छत्रपती शिवाजी महाराजांची तीनशे पंच्याण्णवी जयंती कल्याणमध्ये उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी माजी केंद्रीय पंचायत राज्यमंत्री कपिल पाटील, कल्याण महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड, कल्याणचे डी सी पी अतुल झेंडे, मुथा कॉलेजचे अध्यक्ष प्रकाश मुथा, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे मुख्य प्रवक्ते महेश तपासे, सिडकोचे माजी अध्यक्ष प्रमोद हिंदूराव, माजी आमदार प्रकाश भोईर, उद्योगपती मनीष मुथा, महाविद्यालयाचे संचालक अविनाश मुथा, संचालिका श्रीमती अन्वेषा मुथा यांनी शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी शिवाजी चौक येथील शेठ हिराचंद मुथा महाविद्यालयाच्या एन सी सी विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन केले. गार्ड ऑफ ऑनरनंतर साई कृष्ण कमर्शियल कॉम्प्लेक्स येथे उभारण्यात आलेल्या प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले. प्रदर्शनाचे उद्घाटन माजी केंद्रीय पंचायत राज्यमंत्री कपिल पाटील, महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड, कल्याणचे डी सी पी अतुल झेंडे आणि मुथा कॉलेजचे अध्यक्ष प्रकाश मुथा यांच्या हस्ते झाले. शिवाजी महाराजांची दुर्मिळ छायाचित्रे तसेच शिवकालीन नाण्यांचाही या प्रदर्शनात समावेश करण्यात आला असून ते पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. शिवाजी महाराजांच्या दुर्मिळ छायाचित्रांचे दर्शन घेतल्यानंतर प्रमुख पाहुणे कपिल पाटील म्हणाले की, शिवाजी महाराज हे संपूर्ण देशाचे आराध्य दैवत आहेत. त्यांच्यासारखा योद्धा नव्हता. त्यामुळे त्यांच्या बलिदानाला, धैर्याला आणि शौर्याला आम्ही सलाम करतो. कार्यक्रमात मुथा महाविद्यालयाच्या संचालिका अन्वेषा मुथा, प्राचार्या अनुजा ब्रह्मा, सपना गदिया, माजी नगरसेवक जयवंत भोईर, माजी नगरसेवक इफ्तियार खान, भाजपचे जिल्हाध्यक्ष नाना सूर्यवंशी, माया कटारिया, रमेश हनुमंते, बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश जगताप, गिरीश ढोकिया, संजय सविंदर यांच्यासह मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. मुथा प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रकाश मुथा यांनी सर्व पाहुण्यांचे स्वागत करून शिवप्रेमींचे आभार मानले.
प्रकाश मुथा यांनी आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे पंच्याण्णव्या जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी शिवजयंतीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. निश्चितपणाने आपल्या माध्यमातून मी तमाम नागरिकांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने शुभेच्छा देतो. आज समाजामध्ये खऱ्या अर्थाने शिवाजी शिवाजी महाराजांच्या विचारांच्या ऊर्जेची आवश्यकता समाजाला आहे आणि म्हणून अशा प्रकारच्या कार्यक्रमामधून येणाऱ्या पिढीला सतत महाराजांच्या उर, उर, विचारांची ऊर्जा मिळत राहील आणि समाजामध्ये परिवर्तन घडत राहील असा आजच्या निमित्ताने विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो. खरं तर आताच्या या आधुनिक युगामध्ये आपण रिक्षावर, गाडीवर, काचेवर लिहिलेलं बघतो, महाराज तुम्ही पुन्हा जन्माला या. पण छत्रपती शिवाजी महाराज असे जन्माला येणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज जर पुन्हा जन्माला यायचे असतील तर त्याच्या आधी माता जिजामाता जन्माला आली पाहिजे. जोपर्यंत जिजामाता जन्माला येत नाही तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज जन्माला येणार नाही. म्हणून मी नेहमी सांगतो, मंथरा ही महिला होती, जिजाऊ ही महिला होती. मंथराच्यामुळे रामायण घडलं, जिजाऊच्यामुळे शिवबाच नाही तर उभा महाराष्ट्र घडला. म्हणून खऱ्या अर्थाने महाराष्ट्राला, देशाला, जगाला शिवाजी महाराजांच्या विचारांची आवश्यकता आहे, शिवाजी महाराजांच्या प्रेरणेची आवश्यक विचारांच्या प्रेरणेची आवश्यकता आहे. म्हणून शिवाजी महाराजांचे विचार सतत जागृत ठेवण्यासाठी प्रत्येक मातेमध्ये जिजामाता यांच्या विचाराचा शिरकाव झाला पाहिजे आणि त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांची शिदोरी देऊन येणाऱ्या भावी पिढीला, मुलांना तशा प्रकारचे संस्कार दिले पाहिजेत, अशा आजच्या निमित्ताने मी शुभेच्छा देतो.
प्रथम मी सर्व नागरिकांना छत्रपती शिवाजी महाराजांचा तीनशे पंच्याण्णव जन जयंतीची खूप खूप शुभेच्छा देते. या निमित्ताने आज आपण महानगरपालिकेतर्फे पदयात्रा काढली होती दुर्गाडी चौक टू छत्रपती शिवाजी महाराज चौक कल्याणमध्ये, आणि यानंतर आम्ही काही सांस्कृतिक कार्यक्रम केले. निश्चितपणे या जयंतीच्या निमित्ताने महाराजांचे जे विचार आहेत त्यांच्याकडनं जे मोटिवेशन आपण नॅशनलिझमचे घेऊ शकतो त्यासाठी आम्ही सर्व मुलांमध्ये त्याच्या बाबतीतली जनजागृती केली आणि विकसित भारत घडवण्यासाठी महाराजांच्या विचाराची महाराष्ट्राला पुन्हा एकदा आवश्यकता आहे असं मत व्यक्त केलं.
मैं सभी कल्याण के नागरिकों को और महाराष्ट्र के और देश के नागरिकों को शिव जयंती के हार्दिक शुभेच्छा देना चाहता हूं। और आज हमारे सेठ हीराचंद मुथा महाविद्यालय, सेठ हीराचंद मुथा C B C school, Agarwal college, Kamla Devi college, R K Vidya Prachar के कॉलेज की मदद से हमने आज ये कार्यक्रम शिव जयंती का लिया। और हमारी जो इसके पीछे भावना थी वो शिवकालीन याद को ताज़ा करना था और ये बच्चों को और इसके ये कॉइन्स है, हथियार है, इसका प्रदर्शन करके उनको एक शिक्षित करना था कि पुराने ज़माने में महाराजा के समय में किस प्रकार के कॉइन्स होते थे, किस प्रकार की हमारी सभ्यता थी, किस प्रकार की हमारी संस्कृति थी और ख़ास करके हथियार वगैरह बताने का हमारा उद्देश्य उनकी पुरानी यादों को ताज़ा करना था। और ये हमारे सभी कॉलेजों की तरफ से किया गया। और ये हेरिटेज क्लब जो हमारी है सभी कॉलेजों की, ये हेरिटेज क्लब की तरफ से किया गया। हेरिटेज क्लब का मतलब ही है कि पुरानी चीज़ को या पुराने जो हमारी वास्तु है उसको ताज़ा करना, लोगों के सामने रखना और लोगों को उसका महत्व समझाना।